सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बऱ्याच ताईंचे प्रश्न, बऱ्याच ताईंचे खूप काही प्रॉब्लेम्स आहेत की त्यांची कोणतीही कामं होत नाही आहे, त्यांची कोणतीही इच्छा पूर्ण होत नाही आहे किंवा भरपूर पैसे अडकलेत, कर्जबाजारीपणा खूप झालेला आहे किंवा तोंडाशी येतो घास तो पडतो, म्हणजे कोणतंच काम यशस्वी किंवा सक्सेसफुल होत नाही. तर अशा वेळी काय करावं, तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. माझा स्वतःच्या अनुभवातली ही सेवा आहे आणि बऱ्याच ताईंनी ही सेवा केलेली आहे, त्याला सुद्धा ह्या सेवेचा खूप चांगला रिझल्ट आहे. तर मी आज तुम्हाला ती सेवा सांगणार आहे. सेवा ऐकायच्या बघायच्या अगोदर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याशिवाय कोणती सेवा, कोणतंही तुम्हाला सेवेच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळणार नाही. तसंच बघा, आपल्याकडे स्वामींच्या मूर्त्या, दत्तगुरूंच्या मूर्त्या, सगळ्या देवदेवतांच्या मूर्त्या, शुद्ध प्युअर गाईच्या तुपाच्या वाती, पूजा साहित्य अगदी घर बसल्या तुम्हाला मिळतं, नॅचरल अगरबत्त्या, तसंच पारद शिवलिंग ज्या ताईंना हवे आहेत ते भरपूर क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहेत. लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे माझा, व्हॉट्सअप मेसेज करा. तर बघा, आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण भरपूर काबाड कष्ट करत असतो, प्रत्येकजण हे कष्टच करतो, कष्टाशिवाय पैसा नाही, कष्टाशिवाय फळ नाही. पण खूप कष्ट करून सुद्धा बघा आपल्याला घर घ्यायची इच्छा असते, आपण बँकेमध्ये लोनसाठी फाईल टाकतो, पण कधी कधी बघा आपलं घर असतं 30 लाखाचं, पण लोन फक्त 15 ते 20 लाखाचं होतं, म्हणजे हवं ते आपल्याला घडत नाही किंवा हवं तेवढी लोन जे आहे ते आपल्याला मिळत नाही. कधी कधी काय होतं, खूप काही प्लॅनिंग केलेलं असतं पण ते काम अचानकच कॅन्सल होतं किंवा अचानकच समोरची व्यक्ती नाही म्हणते, म्हणजे असे भरपूरशा आयुष्यामध्ये अडचणी येतात की कामच होत नाही. तर अशा वेळी काय करायचं, तर मी प्रत्येक वेळेस तुम्हाला काही ना काहीतरी सेवा देते आणि ज्या सेवा मी देते म्हणजे माझ्या कमी सेवा असतात, पण मला असं वाटतं की एखाद्या सेवेचा आपण स्वतः अनुभव घेऊ, कारण प्रत्येकाचा वेळ किमती आहे, प्रत्येकालाच टाईम मिळत नाही किंवा सेवा आपण सांगतो तर त्याचा चार लोकांना फायदा झाला पाहिजे, त्याचा त्यांनासुद्धा चांगला अनुभव आला पाहिजे. नेहमी माझा हा प्रयत्न असतो आणि प्रत्येक सेवा जी आपली असते ती प्रत्येक सेवा ही माझ्या स्व अनुभवातली मी तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करत असते. तर एक छोटीशी सेवा आहे. तर बघा, गंगाजल, आता गंगाजल आपल्याकडे सुद्धा मिळतं, छोटीशी बॉटल असते गंगाजलची, पवित्र गंगाजल. तर ते गंगाजल आहे ते तुम्हाला उत्तर दिशेला कोपऱ्यामध्ये, उत्तर दिशेच्या पूर्व, उत्तर दिशा म्हणजे ही दिशा आणि पूर्व जी दिशा आहे त्याच्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला गंगाजल एका चांदीच्या वाटीमध्ये ठेवायचं आहे. गंगाजलचं जे पाणी आहे ना ते चांदीच्या वाटीमध्ये ठेवायचं आहे. तसंच तुम्हाला ज्या पिवळ्या मोहऱ्या मिळतात, आता पिवळी मोहरी जी आहे ती कुठेही अवेलेबल होते, ती जी मोहरी आहे ती पश्चिम किंवा पूर्व दिशेच्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये ठेवायची आहे. त्याला तांब्याचा लोटी किंवा तांब्या आणि त्याच्यावरती तामणसुद्धा तांब्याचंच असायला पाहिजे.
ते तुम्ही भरून त्या कोपऱ्याला ठेवा. त्याच्यानंतर एखादी चांदीची वाटी, आता बघा बऱ्याचशाच ताईंनी आपल्याकडे ही चांदीची वाटी शंख चक्र गदा असणारी ऑर्डर केलेली आहे. जिथे शंख चक्र आणि नाम तिथे माता लक्ष्मीचं वास्तव्य असतं. भगवान तिरुपती बालाजी, व्यंकटेश्वर बालाजींचं हे स्वरूप मानलं जातं. हे चिन्ह ज्या घरामध्ये असतं त्या घरामध्ये सगळ्या गोष्टी मंगलमय आणि शुभ आणि पॉझिटिव्ह सकारात्मक घडतात. तर ही जी वाटी आहे चांदीची, ह्या वाटीमध्ये तुम्हाला 11 किंवा 21, 51, 108 किंवा पूर्ण जरी मोत्याने ही वाटी भरून जरी ठेवली तरीसुद्धा त्याचा रिझल्ट मिळतो. आता ही उत्तर दिशेला तुम्हाला ईशान्य कोपऱ्यामध्ये ही वाटी मोत्याने भरलेली ठेवायची आहे आणि ही वाटी जेव्हा मोत्याने भराल तेव्हा एक एक मोती टाकता टाकता महालक्ष्मीचा मंत्र म्हणायचा आहे. आता मंत्र माझा सिद्ध झालेला आहे, जसं की तुमचा सुद्धा मंत्र रोज म्हणण्याने किंवा तो मंत्र पठण करण्याने, त्या मंत्राची आराधना करण्याने तुमचा सुद्धा तो मंत्र सिद्ध झालेला आहे. कोणता? तर ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. हा तुम्ही मंत्र 108 वेळा म्हणत 108 मोती टाका किंवा 11 मोती टाकून 108 वेळा मंत्र म्हणा, पण मंत्राची क्वांटिटी, हा मंत्राचा जो काउंट आहे तो 108 वेळा झाला पाहिजे, त्याच्यापेक्षा कमी व्हायला नको. आणि असा तुम्ही मंत्र म्हणायचा आहे आणि तुमची इच्छा त्या वाटीवरती हात ठेवून बोलायची आहे, माता लक्ष्मी माझ्या घराचं स्वप्न आहे, माझ्या घराची इच्छा आहे ती लवकर पूर्ण होऊ दे, माता लक्ष्मी बँकमध्ये लोन होऊ दे, माता लक्ष्मी माझ्या मुलांच्या शिक्षणामध्ये प्रगती होऊ दे, माझ्या मुलांना नोकरी, म्हणजे जी तुमची काही इच्छा असेल, कोणती इच्छा असेल ती बोलायची त्या वाटी हात ठेवून. तसंच तुम्हाला प्रत्येक मंगळवारी पुन्हा ती वाटी स्वच्छ करायची आहे. आता चांदी म्हणलं की ऑक्साईड होते, काळी पडते, तर ती कोलगेटनं स्वच्छ करायची, एकदम चमकवायची नव्यासारखी. कारण बघा चांदी ही हवा शुद्ध करायचं काम करते आणि चांदी ही आपल्या पूर्वजापासून आपण ऐकत आलो की आपल्या चांदीचे घर देवाच्या मूर्त्या का असाव्या, कारण जे चांदी आपल्या घरामध्ये असते ती पूर्ण हवा शुद्ध करते. कारण आजकाल हवा ही नॅचरल किंवा शुद्ध राहिली नाही, त्याच्यामध्ये केमिकल, आता गाड्यांचा धूर वगैरे, प्रदूषण, खूप काही गोष्टी वाढल्यामुळं चांदी घरात असणं सुद्धा शुभ मानलं जातं. आणि लक्ष्मी मातेला प्रिय ही चांदीच आहे, हे सुद्धा तुम्ही डोक्यात ठेवा. लक्ष्मी माता ही चांदीला लवकर आकर्षित होते आणि तुमच्या घराकडे तिचं आकर्षण वाढतं. तसंच ही सेवा झाल्यानंतर त्या मोत्यामध्ये तुम्हाला एक चांदीचं कमळाचं फूल ठेवायचे. आपल्याकडे कमळाचे फुलं छोटं पण आहे मोठं पण आहे, जसं तुम्हाला तुमच्या बजेटमध्ये शक्य असेल तसं एक चांदीचं कमळाचं फूल घ्यायचं आणि मोती 11 घ्या, म्हणजे क्वांटिटी 11, 21, 51 आणि 108 अशा क्वांटिटीमध्ये आहे. किंवा तुम्ही जर पूर्ण मोत्याची वाटी भरली तर उत्तमच, पण कसं असतं की प्रत्येकाचंच बजेट असतं असं काही नाही, पण जर चांगली सेवा करत असाल तर चांगल्या गोष्टी केल्या तर त्याचे रिझल्टसुद्धा किती. आता विचार करा, आपण 60 लाखाचं लोन टाकले, इच्छा पण मोठी आहे पण ती पूर्ण होत नाही, तर अशा वेळी बघा तुम्ही ही सेवा स्वतः करा आणि ही वाटी पूर्ण तुम्ही भरली मोत्याने, त्याच्यामध्ये एक कमळाचं फूल तुम्हाला घुसवायचं आणि त्या कमळाचं फूल त्यामध्ये ठेवताना सुद्धा तुम्हाला हे मंत्र म्हणायचं आहे, माता लक्ष्मी हे कमळाचं फूल मी तुमच्या चरणी अर्पण करत आहे, हे कमळाचं फूल तुम्ही स्वीकारा आणि ह्या कमळासारखंच मला सुद्धा कायम खुश आणि खुललेलं ठेवा.
असं सुद्धा तुम्हाला म्हणायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्या शेजारी तुपाचा दिवासुद्धा तुम्हाला त्या वाटी एक तुम्ही आपल्याकडे एक पाट मिळतो रांगोळीचा शुभचिन्हाचा, त्या पाटावरती तुम्हाला हे ठेवायचं आहे. पाट जो घ्यायचा त्याच्यावरतीच ही वाटी ठेवायची आणि उत्तर दिशेला तुम्हाला एक आपल्याकडे बघा प्युअर शुद्ध गाईचा तुपाचा दिवा मिळतो. तो इच्छा पूर्ण होईपर्यंत रोज ती पंती त्या दिशेला ह्या वाटीकडे तोंड करून तुम्हाला लावायची आहे. तर त्याला सुद्धा तुम्हाला सेम गुलाब आणि केवडा दोन्ही अत्तर त्याला लावायचं आहे. नुसतं गुलाब लावा, नुसतं केवडा लावा, पण सुगंधी अत्तर असायलाच पाहिजे. ते अत्तर पूर्ण दिव्याला त्या लावा. आपल्याला बघा मातीच्या पंतीमध्ये तुपाचा दिवा आहे, फक्त 20 रुपये त्याची शुल्क किंमत आहे आणि तुमची इच्छा पूर्ण होईपर्यंत रोज लावा. आणि काय होतं, तुपाचा दिवा लावल्याने अखंड लक्ष्मी प्राप्तीसुद्धा होते आपल्याला. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये जर आजारी व्यक्ती असेल तर तिला आजारपणाशी लढण्याची ताकद, शक्ती मिळते, पॉझिटिव्हिटी घरातली वाढते, सकारात्मकता वाढते. तसंच आपल्याला खूप काही टेन्शन असेल किंवा खूप काही स्ट्रेस असेल किंवा खूप लोड असेल किंवा मानसिक ताणतणाव असेल तर फक्त त्या तुपाच्या दिव्याच्या ज्योतकडे आपण एकटक बघायचं आहे, म्हणजे आपण एकसारखं त्याच्याकडे बघायचं आहे. त्याच्याने काय होतं, मन शांत होतं, मनाला प्रसन्न वाटतं आणि जे काही टेन्शन आहे, जे काही तुम्हाला स्ट्रेस आहे किंवा जे काही तुम्हाला त्रास आहे तो कमी होतो. स्वतः तुम्ही अनुभव घ्या, दिव्यासमोर बसा, दिव्याकडे एकसारखं बघा आणि तुम्ही स्वतःसुद्धा त्याचा अनुभव सांगा, कारण हा सुद्धा एक मेडिटेशनचा एक प्रकार आहे किंवा ही पद्धत आहे आणि खूप चांगली आहे बरं का. तरी वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा सांगतात की तुपाचा दिवा लावा, तुपाच्या दिव्याकडे तुम्ही एकटक बघा, म्हणजे आपली वाईट जी शक्ती असते, जी निगेटिव्हिटी असते किंवा जी नकारात्मकता असते ती तुपाचा दिवा खेचण्याचं काम स्वतःकडे करतो आणि आपलं माइंड हे फ्री आणि फ्रेश राहतं. मग बघा, एक तुपाचा दिवा खूप काही काम करतो, जसं की आपल्या मुलांचा अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही, आपल्या मुलांना खूप अडीअडचणी असतील तर त्यांचं मनसुद्धा एकाग्रत होतं. जर एखाद्या व्यक्तीला आजार आहे, बेड रेस्ट पेशंट आहे, त्यांना कोणता तरी एखादा रोग आहे किंवा खूप काही आजकाल बघतोय आपण, कारण ताणतणावाचं आयुष्य आहे किंवा खूप काही गोष्टी घडतात, तर अशा वेळी बघा ही सेवा त्यांनासुद्धा त्याच्याशी लढण्याची शक्ती आणि ताकद देते आणि त्यांनासुद्धा मनाला प्रसन्न आणि पॉझिटिव्ह वाटते. तर एका मी आजींचा सुद्धा अनुभव शेअर करणार आहे लवकरच चॅनलवरती की त्या चेअरमधून उठूसुद्धा शकत नव्हत्या, पण त्या आजकाल चालतायत, घरात इकडं तिकडं वावरतायत. तर एकच सेवा त्यांनी केली, ती सुद्धा सेवा तुम्हाला लवकरच चॅनलवरती बघायला मिळेल. तसंच बघा, आपल्याकडं तुपाचा दिवा आहे तो तुम्ही घ्या, ही वाटीसुद्धा चांदीची मिळते, अगदी छोटीशी जरी वाटी हवी असेल तरीसुद्धा सांगा तुम्ही, तशीसुद्धा आपण अवेलेबल करून देऊ. आणि ह्याच्यामध्ये मोती टाकायचे आहेत आणि तुम्हाला ती उत्तर दिशेच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये ही ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये मोती भरून कमळाचं फूल ठेवा. रोज त्याला तुपाचा दिवा लावायचा. रोज एखादा गुलाबी, आपल्याकडं गुलाबाचा धूप आहे, धूप कोण, रोज गुलाबाचा धूप स्टिक किंवा अगरबत्ती त्या ह्याच्या शेजारी लावायची आहे. आणि प्रत्येक वेळी माता लक्ष्मीला आठवण करून द्यायची आहे की माझी इच्छा पूर्ण व्हावी, माझी इच्छा पूर्ण झाली आहे असं म्हणायचं. तुमच्या कृपेने माझी इच्छा पूर्ण झाली झाली. कारण कसं असतं, नकारात्मक गोष्टी लवकर स्वीकार केल्या जातात किंवा ॲक्सेप्ट केल्या जातात आणि त्यामुळे नकारात्मक काही बोलायचं नाही. सकारात्मक बोललं तर सकारात्मकच आपल्यासोबत, म्हणजे जे बोलाल ते झालंय, होणार आहे असं नाही, झालंय असं तुम्हाला प्रत्येक वेळी बोलायचं आहे. तसंच शक्य झाल्यास हा जो तुम्ही बघताय चांदीची वाटी, ह्याला कडी आहे, त्याला गुलाबाच्या फुलाने जरी तुम्ही साईडनं अलंकृत केलं तर खूपच भारी. तर कसं माता लक्ष्मी प्रसन्न होते. तर ही अशी सेवा आहे, प्रत्येकाने करा आणि ह्या सेवेचा अनुभव तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून नक्की शेअर करा. ह्या सगळ्या ज्या सेवा मी तुम्हाला सांगते त्या सेवा माझ्या स्वानुभवातल्या असतात आणि मी स्वतः अनुभव घेऊनच तुमच्यापर्यंत ह्या सेवा पोहोचवण्याचं काम करते. तर ह्या सेवा ज्या आहेत त्या खूप प्रभावी आहेत, मी स्वतः केलेल्या आहेत. तुमचा व्यवसाय, उद्योग, व्यापार चालत नसेल तरीसुद्धा ही वाटी तुमच्या अगदी ऑफिसमध्ये, कंपनीमध्ये, शॉपमध्ये सुद्धा तुम्ही ती मोत्याने भरून ठेवू शकता, कारण मोती ही लक्ष्मी मातेला प्रिय आहे. तसंच तुम्ही सुद्धा मंगळवारी, शुक्रवारी छान तयार व्हा. माता लक्ष्मीसारखं तुमचं रूप असायला पाहिजे. एखादा सुगंधी गजरा लावा, सुगंधी अत्तर, जो हा शुक्राचा जो आपला हा शुक्र पर्वत आहे त्याच्यावर तुम्हाला गुलाबाचा अत्तर, केवडा अत्तर, कोणतंही सुगंधी अत्तर लावा आणि ओम शुक्राय नमः असा मंत्राचं पठण करा. हा जो शुक्र पर्वत आहे त्याला रात्री झोपताना थोडंफार तूप लावा. तर ह्या छोट्या छोट्या सेवा आहेत त्या तुम्ही तुमच्या व्यवसायासाठी, उद्योगासाठी करू शकता. आणि तुम्ही तुमच्या सेवेचा अनुभव कमेंटमध्ये नक्की सांगा. जी सेवा मी बऱ्याच ताईंना सांगितली, म्हणजे मी जे सेवा करते त्याच मी सांगते, अशा वेगळ्या कोणत्याही सेवा सांगत नाही. ज्या सेवेतून मला लाभ होतो, ज्या सेवेचा मला स्वतःला चांगला रिझल्ट आहे, ज्या सेवेचे स्वतःला मला फळ मिळालं, त्या सेवा मला वाटतं तुम्ही करा. कारण मी कोणतीही सेवा सिक्रेट ठेवत नाही. माझ्या आयुष्यामध्ये जे चांगलं काही घडतं ते मी तुमच्या शेअर करते. निगेटिव्ह खूप काही घडत असतं, पण निगेटिव्ह कधी कोणासोबत शेअर करायचं नाही. कारण बघा, दुःख जर प्रत्येकाला सांगत बसतो तर त्या दुःखाची तीव्रता जी असते ती खूप मोठ्या पटीने वाढते. त्यामुळे कधीही दुःख, कोणतीही निगेटिव्ह गोष्ट कधीच कोणाला सांगायची नाही. खूप काय तुमचं मन भरून आले, खूप मन जड झाले, खूप काय बोलावं असं वाटतंय, तर अशा वेळी कोणताही आधार देणारा खांदा शोधण्यापेक्षा गुरुचा आधार घ्या. जसे की माता लक्ष्मी असेल, स्वामी समर्थ माऊली आपले आहेत, म्हणजे तुमचे जे गुरु आहेत त्या गुरुसोबत तुमचं दुःख शेअर करा, त्या गुरुसोबत तुम्ही तुमचं मन हलकं करा. कारण गुरु नेहमी आपल्याला काहीतरी नवीन कोणाच्या तरी माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करतात किंवा मार्गदर्शनही तुम्हाला नक्की गुरुकडून मिळेल. पण तुमची तेवढी भक्ती असायला पाहिजे. दोन अगरबत्त्या लावा, गुरुचा एक माळ का होईना जप करा आणि तुमच्या ज्या समस्या आहेत त्या तुम्ही गुरुशी बोला. कोणी म्हणाल अरे हा वेडा आहे का, त्या मूर्तीशी बोलतो. मलाही लोक असे म्हणतात अरे पण ती मूर्ती नाहीये, माझी माऊली आहे, ती मूर्ती नाहीये, माझे गुरु आहे, ती मूर्ती नाहीये, माझं सगळं काही तेच आहे, असं तुम्ही सांगा. आणि कोणाला काही सफाई द्यायची गरज नाही. कारण कसं असतं, स्वतः जर त्या गोष्टी आतून अनुभवल्या, आपण असं समजलं की माझ्यासमोर स्वामी बसले, तुम्ही बघताय लाईव्हमध्ये स्वामींना मी जर म्हटलं आशीर्वाद द्या, तर स्वामी अगदी पायावरचं फुलसुद्धा अलगद मला देतात आशीर्वाद म्हणून. कारण मी स्वतः किंवा माझा अंतर्मन किंवा माझा आत्मा त्यांना त्या मूर्तीमध्ये बघतो आणि त्या मूर्तीमध्ये ते मला दर्शन देतात हे माझ्या मनाला माहिती आहे. किंवा कसं असतं, शेवटी ज्या भगवंताने आपल्याला बनवले, ज्या भगवंताचे आपण अंश आहोत, तर भगवंताला आपला भक्त आवाज देतो हे भगवंताला कळतं. कारण आतून आवाज येतो ना, वरवरून आपण गुरुला हाक मारत नाही, पूर्ण अंतर्मनातून बोलतो की स्वामी मला दर्शन द्या, स्वामी मला आशीर्वाद द्या, स्वामी मला भेटा. कारण आपल्यालाच बनवणारा तो भगवंत आहे. मग आपल्या शरीराच्या कणाकणातनं जर स्वामी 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 येत असेल तर स्वामींना आपला आवाज, आपली हाक ऐकणं आहे ना. मग स्वामी आहेत, होते आणि असणार आहेत ह्याची प्रचिती मला भरपूरदा येते. मी स्वामींना जेव्हा स्वामींसमोर बसते तेव्हा मी इकडं तिकडचा कोणताही विचार करत नाही. माझी भांडे पडले, माझे कपडे पडले, माझ्या घरात पसार आहे, म्हणजे कसं असतं, पूर्ण मी स्वामींशी एकाग्रत होते, मी कोणताही विचार करत नाही. खूप काय वाटलं तर मी 2-2 तास तिथं बसून राहते, पण मला असं बरं वाटतं. म्हणजे तेव्हा फक्त मी स्वामींची असते किंवा तेव्हा फक्त मी आणि स्वामीच असतो, इतर कोणी मला दिसत नाही किंवा मी इकडं तिकडं आजूबाजूला कधी बघत नाही, तेव्हा फक्त मी माझ्या माऊलींना बघत असते. त्यामुळं माऊली आणि मी आम्ही सोबत असतो, आमचा एकमेकासोबत संवाद होतो. काही का असं ना, स्वामी बोलत नाहीत पण कसं असतं, अदृश्य रूपामध्ये ते बोलतात, म्हणजे माझं मन बोलतं. म्हणजे स्वामींनी दिलेली एक खूप छान अशी कल्पना आहे ओळखण्याची. किंवा कधी कधी फुल पडलं किंवा कधी कधी स्वामी हसले की ते फक्त माझ्याच डोळ्यांना का दिसतं, इतरांना का दिसत नाही? कारण फक्त मीच त्यांना बोलवते ना, मीच त्यांच्याशी बोलते. इतर लोक येतात, नमस्कार करता, स्वामी असं स्वामी तसं झालं, पण स्वामींना बघण्याची दृष्टी ही प्रत्येकाकडे नसते. ती स्वामींनी मला दिली किंवा मी माझ्या सुंदरशा डोळ्यांनी त्यांना बघते, कारण माऊलींवरती तेवढं प्रेम, तेवढा विश्वास, तेवढा जिव्हाळा निर्माण झालेला आहे. त्यामुळे बघा असंच असतं की प्रत्येकजण म्हणतं दगडाला सुद्धा आपण पूजा केल्याने, पाणी घातल्याने त्याला सुद्धा देवपण येतं. तर मग आपण जर स्वामी साक्षात आपल्या घरी आहेत, मग आपल्या घरी एवढी मोठी शक्ती, आपल्या घरी ब्रह्मांड नायक साक्षात बसलेत, तर मग ह्याला त्याला का आपण आपलं दुःख सांग, ह्याच्या त्याच्याशी का आपण बोलायचं? आणि आपल्याजवळ कोणी नाही असं कधीच समजायचं नाही. आपल्याजवळ खूप मोठी शक्ती, आपल्याजवळ साक्षात ब्रह्मांड नायक आपल्यासोबत वास करतात, साक्षात माता लक्ष्मी माझ्या घरी विराजमान आहेत, सगळे देवी देवता माझ्या घरी वास्तव्य करतात, माझ्या घरामध्ये ते विराजमान आहेत. तर कोणाचीही कधीच गरज वाटत नाही, कारण बोलतात ते. कारण आता एक ताई आलते आमच्या घरी, त्यांना माहितीच आहे आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये आई साहेब आहेत. मी त्यांना फक्त म्हटलं की लवकर नैवेद्य नाही दाखवला किंवा त्यांना नैवेद्यच नाही दाखवला की त्या फुलं कोणती घालून घेत नाहीत. त्यांच्याशी बोलते तोपर्यंत वरचं फुल पडलं, खालचं म्हणजे नाही का पायाशेजारचं पडलं, म्हणजे ते आहेत बसलेत, कारण मी त्यांच्याशी कंटिन्यू बोलते ना की आता कामवाली ताई येते तर ती कधी कधी स्वच्छता साफसफाई नीट करत नाही. मग आता बघता किचनमध्ये माझा डायनिंग टेबल आहे आणि त्याच्यावरती आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये आई साहेबांची मूर्ती आणि महालक्ष्मी मातेचा फोटो आहे.
तर मी सांगते की ह्यांच्याकडून स्वच्छ काम करून घ्या, लक्ष ठेवा ह्याच्यावर. तर ती म्हणते ताई तुम्ही देवाशी बोलता, मग देव तुमचं ऐकतात का? मग मी तिला म्हटलं का नाही ऐकणार, आपण मनापासून बोलतोय ना. आणि तिला मी नेहमी सांगते की तुझ्यावरती त्यांचं लक्ष आहे, तू कसं काम करते ते माझे देवी देवता बघतात. मग तिला सुद्धा खरं वाटतं की ताई तुम्ही एवढं देवाशी बोलता म्हणजे देवसुद्धा तुमच्याशी बोलत असेल का? का नाही बोलणार? शेवटी मन, आपलं मन जे काही बोलतं ते खरं होतं. आणि खरंच मनापासून जर आपण देवाला बोलवतो तर देव नक्की आपल्या प्रत्येक हाकेला धावून येतो. आणि तुम्ही स्वतः स्वतः स्व अनुभव घ्या, कधीही कोणत्या गोष्टीवरती हसू नका. एखादा जर खरंच वेडी भक्ती करत असेल तर त्याला कधी नावं ठेवू नका, कारण त्याने देवाला बघितलेलं असतंय, त्याला देव भेटलेला असतोय, म्हणून तो वेडा असतो. ह्या जगात कुणी वेडं नसते कोणाच्या मागं पळायला, प्रत्येकजण स्वार्थी आहे ह्या जगामध्ये. पण जो एखाद्याच्या मागं पळतो कारण त्याला त्या देवाने दर्शन दिले, त्या देवाला त्याने प्रचिती दिले किंवा त्याने देव पाहिलेला असतो, म्हणून तू त्या देवासाठी वेड आहे. आता आम्ही कसं म्हणतो की स्वामी तुमची इच्छा, स्वामी तुमची कृपा, स्वामी तुमचं असं, कारण आम्ही स्वामींना अनुभवले, आम्हाला स्वामी भेटले, आम्ही स्वामींशी बोलतो. स्वप्नात का होईना दृष्टांत स्वामींचा जास्त नाही, 4-5 वेळा झाला, स्वामींचं दर्शन झालं. पण स्वामीशी जेव्हा जेव्हा एक मनापासून मी एखादी गोष्ट बोलते ना, तेव्हा तेव्हा दुसऱ्या दिवशी त्या गोष्टीचं उत्तर कोणत्या ना कोणत्या माध्यमातून मला मिळतं. किंवा ही शक्तीसुद्धा आपल्याला मिळते की समोरचा म्हणजे काही घडण्याच्या अगोदर आपल्याला काही संकेत मिळतात किंवा कोणी काय करतंय हे सुद्धा आपल्याला समजतं. म्हणजे एक दैवी शक्ती आपल्यासोबत असते ह्याचा अनुभव असा घ्यायचा की एखादी घटना घडायच्या अगोदर कळतं किंवा एखाद्या माणसाबद्दल त्याला बघून आपण ओळखू शकतो की हा माणूस कसा आहे. म्हणजे खूप काय अशा गोष्टी आहेत ह्या जेव्हा आपल्याला ओळखायला येतात तेव्हा समजायचं की आपल्यासोबत आध्यात्मिक शक्ती आहे, आपल्यासोबत आपले गुरु आहेत, आपले गुरु प्रत्यक्षाने आपल्या पाठीशी आहे. अदृश्य रूपात का होईना पण देव नक्की आपल्यासोबत येतात आणि नक्की आपल्यासोबत असतात. तसंच बघा, माता लक्ष्मी जर तुम्ही तुपाचा दिवा लावून सेवा करताय, सुगंधी अत्तर लावताय, सुगंधी धूप लावताय, तर अदृश्य रूपामध्ये माता लक्ष्मी रोज तुमच्या घरी येणार आणि रोज म्हणजे रोज तुम्हाला काही ना काही तर संकेत किंवा अनुभव मिळणार. हा माझा स्वतःचा विश्वास आहे 100%. तुमच्या घरी माता लक्ष्मी जेव्हा जेव्हा तुपाचा दिवा तुम्ही प्रज्वलित कराल, जेव्हा जेव्हा माता लक्ष्मीचं तुम्ही अष्टक म्हणाल, जेव्हा जेव्हा माता लक्ष्मीचा मंत्र म्हणाल, त्या त्या दिवशी माता लक्ष्मी तुमच्या घरी उपस्थिती राहिल्याशिवाय जाणार नाही. मी स्वतः सांगते एवढ्या विश्वासानं, का तर ह्या सगळ्या गोष्टी अनुभवातल्या आहेत. तुमच्या घरी माता लक्ष्मी यायच्या टायमाला म्हणजे 6:30, 7, 7:30चा जो टाईम असतो त्यावेळेला छान माता लक्ष्मीला सुगंधी फुलं, स्वतः छान तुम्ही तयार व्हा आणि माता लक्ष्मीचं अष्टक म्हणा, तुपाचा दिवा दारात लावा, माता लक्ष्मी समोर लावा. तर तुम्ही सुद्धा बघा तुम्हाला घरामध्ये एक वेगळा सुगंध किंवा एक वेगळी पॉझिटिव्हिटी, वेगळी एनर्जी जाणवेल की कोणीतरी आहे. हा स्वतः माझा अनुभव आहे, तुम्ही सुद्धा स्वतः घ्या. तुम्ही तर मागा अनुभव ऐकला की मी 4 दिवस काय त्यांची नाही सेवा केली, तर त्याबरोबर किचनमध्ये येऊन उभा राहिले, काय देते की नाही, काय करते की नाही, आणि नंतर बघतो तर तिथं म्हणजे कोणीच नाही असं असतं. जर आपण मनापासून भक्ती करतोय आणि त्या भक्तीचा जरी विसर पडला तरी स्वतः देव आपल्याला दर्शन द्यायला येतो, कुठेही जायची गरज नाही. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत भेटू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्याशिवाय कोणत्याही तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळणार नाही. तसंच ज्या ताईंना अनुभव आलेला आहे त्यांनी सुंदर आणि छान अशी कमेंट करायची. सर्वांना श्री स्वामी समर्थ.